श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर दोनशे चौऱ्याऐंशी. महादाईसाचा उपहार स्वीकार. दुसऱ्या दिवशी महादाईसाने सर्वज्ञांसाठी आणलेले उपहाराचे सर्व पदार्थ बाईसांच्या हाती दिले. सर्वज्ञ बाहेर पडवीत बसले होते. महादाईसा आणि बाईसा आत बसल्या होत्या. महादाईसा म्हणू लागली, शेवयाची खीर करू व तांदुळाचा भात करू. तेव्हा बाईसाने महादाईसाला सांगितले, बाबांना तांदुळाची खीर आवडते, तर तांदुळाची खीर करू व शेवया उकडू. महादाईसाने म्हटले, असं कसं म्हणता बाई, ईश्वरी काही आवडी नावडी असते? शेवयाची खीर करू आणि तांदुळाचा भात करू. सर्वज्ञ सर्वज्ञ मुद्दाम बाईसाला म्हणाले, बाई, महादाईसा म्हणत आहेत ते का करत नाहीत? मग तुमचे ते काही कोठे गेले आहे का? एवढ्याने सर्वज्ञांचे बोलणे लक्षात आल्यामुळे महादाईसा जीवी पडली आणि बाईसास सांगितले, बाई, आता तुम्ही जे म्हण जाणता ते करा. मग बाईसाने उपहार तयार केला. सर्वज्ञांची जेवणाची वेळ झाली. महादाईसा विनंती करायला गेली. सर्वज्ञ वडताळी बसले होते. महादाईसाने विनंती केली, जीजी, उपहार तयार झाला, आपण यावे जी. सर्वज्ञ म्हणाले, येतेच आणा. त्यावेळी बाईसाने उपहार आणला. महादाईसाने सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले, पूजा केली. मग सर्वज्ञांसाठी ताट केले. सर्वज्ञांनी पुन्हा मुद्दाहून सांगितले, हे काय, तांदुळाची खीर केली? ही म्हणत होती ते का केले नाही? मग महादाईसाने दंडवते घातली. श्री जीजी, मी जाणत नव्हती जी. सर्वज्ञ म्हणाले, बाई, तुम्ही म्हटले ते तसेच. ईश्वरी काही आवडी नावडी असते? परंतु आमची प्रवृत्ती बाईसा जाणतात. येथे आहे तोपर्यंत बाईसाला विचारत जा. बाईसा म्हणतील तसे करा. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. गुळणा केला, पानाचा विडा घेतला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.